अच्छा.
नाशिकमध्ये सिडकोमध्ये राहिला आहे.
काय त्रास होता इथे नेमका आधी?
मला म्हणजे सायटेकाचा त्रास होता. डॉक्टरांचं म्हणणं, मणक्यातून जी नस निघते ती खुब्यात दबते, त्याच्यामुळे पूर्ण पाय जड पडायचा. आणि त्याच्यामुळे मला उठणं, बसणं, एक कानी होणं हे खूप त्रास व्हायचा. मग आता म्हणजे मला इकडचा तपास लागल्यानंतर आता मला दोनच याच्यात पूर्णपणे बरं वाटतंय.
सायटिकल तुम्हाला जवळपास म्हणजे 100% बरं वाटलं?
100% बरं वाटतंय.
याच्या आधी काय दवाखाने वगैरे काय केले?
भरपूर दवाखाना केला. म्हणजे आता शेवटची स्टेप म्हणजे डॉक्टरांनी इतक्या दिवस गोळ्या, इंजेक्शनवरच चालवलं होतं. फिजिओथेरपी घेतली मी. बऱ्याच खेड्यापाड्यात जाऊन चोळून वगैरे आले मी पायाला. काही फरक नाही पडला. आता डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू होती आणि मग आता डॉक्टरांनी इंजेक्शन हा पर्याय सांगितला होता मला मणक्यात.
हा, इंजेक्शन सोडून बुवा.
तर इंजेक्शनचा जर नाहीच फरक पडला तर चालून पुढे तुम्हाला ऑपरेशन पण करावं लागेल. पण माझ्या मिस्टरांना हा तपास लागल्यानंतर मग त्यांनी मला इकडे घेऊन आले. मला पहिल्याच याच्यात 70% फरक वाटला.
फरक पडला.
आता मी दुसऱ्या वेळेस 12 दिवसांनी आले. आज तर एकदम रिलॅक्स वाटलंय मला.
रिलॅक्स वाटतं. आणि काय त्रास व्हायचा नेमका चालण्यामध्ये, फिरण्यामध्ये, बसण्यामध्ये?
चालण्यात, फिरण्यात, बसण्यात, म्हणजे मला गाडीवर पण असा टांग टाकून बसता येत नव्हतं किंवा असं गाडीवर एक साईडने जरी बसायला गेलं तर हा पाय पूर्ण माझा बधीर व्हायचा.
नव्हतं. बधीर व्हायचं, बरोबर.
मग मला बरेच जण म्हणायचे, तू एक साईडने बसते म्हणून त्रास होतो. पण तसं नव्हतं, माझं पूर्ण इथूनच रग लागायची मला मागून.
मणक्यातनच दबले म्हणजे ते खाली पूर्ण प्रॉब्लेमच आहे.
मणक्यातून दबायचे.
मांडी वगैरे घालता यायची का पहिले?
नाही, मी जवळपास 2 वर्ष झाले म्हणजे खाली जमिनीला बसलीच नाहीये.
बसलेच नाही, बरोबर.
आणि अजून पण मी खुर्चीवरच बसून जेवण वगैरे, भाजी वगैरे कापणं उभं राहून करायची सर्व. आता म्हणजे आज तर मागच्या वेळेस मला थोडी मांडी कमी घालता आली आणि आता मी पूर्ण रिलॅक्स मध्ये अशी मांडी घालून बस.
पूर्ण घालता येते मांडी.
म्हणजे आज मला असं मांडी उचलताना काही नाही जाणवत.
काही वाटत नाही.
नाही.
म्हणजे एवढी मांडी तुम्ही 2 वर्षापासून घातलीच नाही कधी?
नाही.
2 वर्षापासून आज पहिल्यांदा मांडी घातली.
नव्हते. पहिल्यांदा मांडी घातली आणि असं रिलॅक्स वाटतंय मला.
बरोबर. चेहऱ्यावर आनंद संपूर्ण.
चेहऱ्यावर आनंद म्हणजे मी ज्याला मांडी घालता येत नाही आणि खाली जमिनीवर बसता येत नाही त्याचं दुःख मी आज समजू शकले.
बरोबर आहे.
हो.
लोकांसाठी काय मार्गदर्शन करू शकतो तुम्ही?
लोकांना हेच सांगेल की तुम्ही दवाखाना करण्यापेक्षा ही थेरपी घ्या. एकदम छान आहे आणि अलोपॅथिक गोळ्यांपेक्षा आयुर्वेदिक कधीही चांगली.
कधी चांगलं. बरोबर.
काकांच्या समोर. नमस्कार, कसं वाटलं इथला अनुभव आमचा?
अनुभव म्हणजे पहिल्यांदाच आल्यानंतरच मला कळालं आणि जे काही पेशंटला भेटलो होतो मी, त्यांचे काही अनुभव ऐकले तेव्हा मला पण म्हणजे याच्याबद्दल थोडंसं हे वाटलं आणि इथं प्रत्यक्ष अनुभव घेतला तर आणखी गॅरंटी आली का आपण जरी लेट झालो पण योग्य जागी आले.
योग्य जागी आले.
ते मस्त आहे. ते समाधान वाटलं.
100%. कारण की म्हणजे तुम्हाला असं वाटलं असेल बुवा, आता आपण सगळीकडे जाऊन आलो, पण लास्ट चान्स.
लास्टला.
Last chance.
Last म्हणूनच
आतापर्यंत हेच. आणि ॲलोपॅथिक त्यांनी काय फक्त 10 दिवसाच्या गोळ्या द्यायचे, परत ते संपलं की परत पेन चालू व्हायचं. पण आता आपल्याकडे भेटून गेल्यानंतर बरंचसं तिला जवळजवळ आता मागच्या ट्रिपला तर 70-75% आराम होता. आता तर आणखी जास्त आहे. तिथे चेहऱ्याकडे पाहूनच फ्रेश झालेले.
हा, 100%. त्रासच कमी झाला पूर्ण.
त्रास कमी झाला आणि एक समाधान वाटतं.
समाधान वाटलं. तुम्ही अपेक्षा केली होती कधी बुवा असे काही गोष्टींमध्ये होईल बा?
एवढ्या लवकर कव्हर होईल याची अपेक्षा नव्हती.
मी अपेक्षा सोडून दिली होती.
हा, हा. ते 10 दिवसामध्ये एवढं आपण
10 दिवस, 10-12 दिवसात म्हणजे मला खूप छान वाटलं म्हणजे.
चालेल, छान वाटलं.
पहिले म्हणजे मला काय व्हायचं, दवाखान्याच्या गोळ्या, पहिले ऍसिडिटीची गोळी, ते खाऊन पण मला मळमळ वगैरे हा त्रास पण व्हायचा. आता एवढ्या 10-12 दिवसात मला ऍसिडिटीचा काहीच त्रास नाही आणि मी एक पण गोळी घेतली नाही.
काही त्रास नाही. बरोबर, म्हणजे 10 दिवसापासून गोळ्याच बंद झाल्या तुमच्या थोड्या.
पण पूर्ण गोळ्या बंद. आणि मेन म्हणजे आता कायम एक डोक्यात टेन्शन राहायचं, इथं बसू नको, वाकू नको, इथं उभं राहू नको, ते करू नको.
हा, तो एक धाकच होता शरीरामध्ये.
आता म्हणजे एकदम रिलॅक्स आणि माझ्या मला फ्रेश वाटतंय एकदम.
बरोबर, चांगली गोष्ट आहे.
छान वाटलं.
धन्यवाद. महालक्ष्मी Pen centre Sonde.
धन्यवाद.